नमस्कार, मी कृष्ण आटोळे, ओळख आयुर्वेदाच्या माध्यमातून गेले 6 महिने झाले रियांसोबत काम करतोय. या 6 महिन्यामध्ये मी असंख्य रिझल्ट घेतले, पण त्यातील हा एक आलेला सुंदर असा रिझल्ट फलटणमध्ये आलेला आहे आणि आपण तो रिझल्ट कसा आलेला आहे हे सरांच्या तोंडून आलं. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुमचं नाव काय?
देवेंद्र कुंभार, राहणार फलटण.
सर, ज्यावेळेस आम्ही तुम्हाला भेटलेलो आधी त्यावेळेस तुम्हाला त्रास काय काय होता?
मला सुरुवातीला 2000 साली TBचा त्रास होता.
2000 साली TB त्रास होता.
साली TBचा त्रास होता. त्याच्यानंतर मी सरकारी दवाखान्यात ट्रीटमेंट घेतली 2-4 वर्ष.
ओके.
त्याच्यानंतर माझं काम चालू केलं.
हां
मला काय परत खोकला वाढायला लागला.
हां हां.
मग परत ट्रीटमेंट घेतली तर डॉक्टर म्हणले तुम्हाला दमा आहे.
आधी TB होता किंवा TB सांगितलं, TBची लक्षणं सांगितले, नंतर दमा होता, त्यानंतर फलटणला कुठे दवाखान्यात दाखवलं?
हां, दमा. परत सरकारी दवाखान्यात ट्रीटमेंट घेतली 6 महिने.
ओके.
परत खाजगी हॉस्पिटलला घेतली ट्रीटमेंट.
ओके.
पण खोकला काही थांबला नाही.
ओके. किती वर्षापासून खोकला चालू होता?
खोकला चालूच. खोकला जवळजवळ 20 वर्षापासून चालू आहे.
20 वर्षापासून सरांना खोकला त्रास होता. त्याच्या आधी बी सरांना TBची लक्षणं सांगितली होती, त्यातून सरांना डिक्लेअर झालं की दमा आहे. मग सर तुम्हाला एवढं सगळं मार्केटला तुम्ही इकडं सगळीकडे फिरून डॉक्टरकडे जाऊन त्या लेवलने रिझल्ट नाही वाटला, पण आज आपले रियांचे प्रोडक्ट तुम्ही वापरले तर काय वाटतं, रियांचे प्रोडक्ट वापरल्यानंतर काय जाणवलं तुम्हाला?
Riyansh Amrit Juice घेतल्यापासून मला पूर्ण 8 दिवसातच रिझल्ट मिळायला सुरुवात झाली.
8व्या दिवसापासून सरांना रिझल्ट झाला.
8 दिवसात माझा खोकला पूर्णपणे बंद झाला 8व्या दिवशी.
8व्या दिवशी. ओके.
आणि त्याच्यानंतर मला इतर मुतखड्याचा आधी त्रास झाला होता, तो सुद्धा क्लिअर झाला माझा.
ओके. अरे वा, मस्त.
आणि परत मूळव्याधाचा त्रास होता, मूळव्याध झालतं, त्याची सुद्धा ट्रीटमेंट घेतली होती मी.
हा, बर.
मग ते मूळव्याध सुद्धा क्लिअर झाले माझं.
सर तुम्ही किती महिने ट्रीटमेंट पूर्ण केली आज?
आता 2.5 महिने झाले.
सरांचे 2.5 महिने कंप्लीट झालेले आणि 2.5 महिन्यात सरांना ऍक्च्युअल मध्ये दम्याचा त्रास होता, त्याच्या आधी TB सांगितलेला, त्यानंतर दमा सांगितलेला, परत मुतखडा बी होता, सरांना मूळव्याध बी होतं.
2.5 महिने पूर्ण.
आज सर प्रत्येक सगळ्या आजारापासून मुक्त आहेत. ऍक्च्युअल मध्ये मार्केटला बऱ्याच प्रॉब्लेम असे आहेत की त्याच्यावर काहीच पर्याय नसतोय, पण आज आपल्या रियांच्या अमृत ज्यूस असे एकमेव प्रोडक्ट आहे, हे 600 प्लस आजारावर चालतं. ह्याचं जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे आणि मी सर्वांना एक गॅरंटी देऊ शकतो, कदाचित हा व्हिडिओ तुम्ही ज्यावेळेस पाहता त्यावेळेस तुमच्या मनामध्ये प्रश्न येईल, घेऊ का नको किंवा बघू नको, पण एकदा तुम्ही हे प्रोडक्ट 3 महिन्यासाठी वापरून बघा, 100% तुमचा कुठला जरी आजार असेल तर तो 100% कव्हर होऊन जाईल. मॅडम तुम्हाला स्वतःला काय वाटतंय, ह्यांना बघून काय वाटतंय? तुम्ही यांच्या मिसेस का?
हो.
काय वाटतंय सरांना पहिला आजार ना आताच काय बदल वाटतोय?
नमस्कार, शोभा कुंभार.
हा हा
खूपच चांगलं वाटतंय अमृत ज्यूसमुळे.
हा.
चांगला अनुभव.
म्हणजे त्यांच्या मिसेस आहेत त्यांना बी हे म्हणायचं की खूप सुंदर लेवलला रिझल्ट आलाय 100%. हे तुम्ही 100% वापरून बघा, याचा रिझल्ट तुम्हाला 100% जाणवेल. ओके. हर हर रियांश, घर घर रियांश.
बरोबर आहे.
<laughs>